आपण बघत आहात jabardasth recipe. नमस्कार, jabardasth रेसिपीमध्ये आपले खूप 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 मनापासून स्वागत आहे. jabardasth रेसिपीमध्ये आज आपण एक नवीन डिश बनवणार आहोत, ते म्हणजे चिकन पॉपकॉर्न. चिकन पकोडे देखील तुम्ही याला म्हणू शकता. तर ही डिश कशी बनवायची ते बघूया. आपल्याला असं वाटते की ही घरी बनवता येत नाही, पण ही घरी बनवता देखील येते. तर चला मग ह्या रेसिपीकडे वळण्याआधी जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल. तर चला मग या रेसिपीकडे वळू.
चिकन पकोडे बनवण्यासाठी आधी आपण चिकन असं बारीक कट करून घेऊ पूर्ण. हे बघा अशा प्रकारे. आता आपण चिकन पकोडे किंवा चिकन पॉपकॉर्न दोन्ही म्हणू शकता तुम्ही. ते मॅरिनेट करण्यासाठी आपण आता इथे साहित्य टाकून देऊ. लाल तिखट टाकलेलं आहे 1.5 चम्मच, हळद टाकायची आहे अर्धा चम्मच, धने पावडर टाकायची आहे अर्धा चम्मच, जिरे पावडर टाकायची आहे अर्धा चम्मच, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि आलू लसूण पेस्ट टाकायची आहे. आलू लसूण पेस्ट टाकायची आहे 1 ते 1.5 चम्मच. आता निंबाचा रस टाकायचा आहे 1 ते 1.5 चम्मच आणि याला छान कोट करून घ्यायचा आहे. आता याला 30 मिनिटासाठी आपण मॅरिनेट करून घेऊ. हे बघा 10 मिनिटं झालेले आहे. आपण मॅरिनेट करायला ठेवलं होतं. तर आता आपण याच्यामध्ये थोडीशी हिंग टाकू, 2 चम्मच मैदा टाकू आणि 1 चम्मच कॉर्नफ्लॉवर टाकून देऊ. फुलं पण असू शकते, तुम्ही पॉकेटला पण वापरू शकता अशा प्रकारे. आणि एक अंडा टाकायचा आहे फोडून छान. 10 मिनिटानंतर टाकायचं आहे पण हे सगळ्या वस्तू. आणि कोथिंबीर टाकायची आहे. आता याला छान मिक्स करून घेऊ. हे बघा, तुमच्याजवळ जर हे असेल विनेगर ते पण टाकू शकता किंवा निंबाचा रससुद्धा टाकू शकता, पण निंबाचा रस कसा छान असते ताजा ताजा. आता याला छान 10 मिनिटानंतर पुन्हा आपण थोडा वेळ मॅरिनेट करण्यासाठी ठेवून देऊ छान. हे बघा आपण एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आता कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे 1 वाटी. याचा आपण छान असा चुरा करून घ्यायचा आहे बारीक बारीक. तुम्ही याला मिक्सरवर पण फिरवू शकता, पण बारीक पावडर होऊन जाईल त्याचं, म्हणून मी मिक्सरवर फिरवत नाही आहे, इथेच करत आहे. हे बघा याचा चुरा करून घेतलेला आहे आपण. आता हे ब्रेड क्रम्ब टाकून देऊ याच्यामध्ये. त्याला थोडासा टेस्ट पाहिजे म्हणून आपण थोडंसं मीठ टाकून देऊ, थोडंसं याच्यामध्ये तिखट टाकून देऊ, थोडासा टेस्ट पाहिजे. हे बघा तिखट मीठ आपण थोडं मिक्स करून घेतलेलं आहे याच्यामध्ये. आता याच्यामध्ये चिकन कोट करून घेऊ आपण. चिकनमध्ये थोडासा ओरिगॅनो टाकून देऊ आपण आणि छान मिक्स करून घेऊ आणि कोटिंग करून घेऊ. आता जो आपण ब्रेड क्रम्ब आणि कॉर्नफ्लेक्स टाकलेला आहे ना त्याचे. हे बघा याच्यामध्ये आपण आता हे सगळे चिकन टाकून देऊ. बघा आता आपण याला छान कोट करून घेऊ.
असं हाताने पण कोट करू शकता किंवा असं फेकून पण करू शकता तुम्ही. छान कोट करून घ्यायचं याला. हे बघा, याला हलक्या हलक्या हाताने मस्त कोट करून घ्यायचं. ते मस्त अशा प्रकारे करू शकता किंवा अशा हलक्या हाताने पण करू शकता. आता हे कोटिंग झालेलं आहे आपलं. आता आपण तळून घेऊ. हे बघा, तेल आपलं गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण एक एक पीस असे छान टाकून घेऊ. अशा प्रकारे पूर्ण टाकून घ्यायचे. हे बघा, हे सगळे आपण टाकून घेतलेले आहे. आता त्याला पकोडे म्हणा, चिकन पॉपकॉर्न म्हणा, हे आपले आपण टाकून घेतलेले आहे. आता छान मीडियम गॅसवर शिजू द्यायचे, एकदम लो नाही आणि एकदम हाय पण नाही, मीडियम गॅसवर. 1 मिनिटासाठी हाय ठेवायचं, नंतर मीडियम करून टाकायचं. हे बघा, हे आपले चिकन पॉपकॉर्न तयार झालेले आहे. आता आपण याला काढून घेऊ. गॅस थोडी कमी करून घेऊ आणि काढून घेऊ. हे बघा, हे आपले चिकन पॉपकॉर्न तयार झालेले आहे. याला तुम्ही पकोडे सुद्धा म्हणू शकता, चिकन पकोडे. तर आता हे आपले तयार झालेले आहे. हे खूपच सुंदर क्रिस्पी झालेले आहे. मी तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा, ज्यूसी एकदम मस्त. हे बघा, चिकन किती मस्त शिजलेलं आहे, खूपच ज्यूसी झालेलं आहे, खूपच सुंदर झालेलं आहे. आता ही रेसिपी बघून तुम्हाला कसं वाटलं ते कमेंटमध्ये सांगा आणि मेन म्हणजे बनवून बघा. आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करायला विसरू नका. मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. असेच व्हिडिओ बघत राहा. आता भेटूया नवीन रेसिपी सोबत.
आमची रेसिपी आवडली असेल तर आमच्या jabardasth recipe या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल. आम्हाला दिलेल्या प्रतिसादाबद्दल धन्यवाद. तसेच आमचे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. नमस्कार.